पितृपक्ष पंधरवाडा सुरू झालेला आहे आणि पितृपक्षामध्ये खीर बनवली जाते. पण फरक एवढाच आहे, कुठे गव्हाची खीर बनवतात तर कुठे तांदळाची खीर बनवतात. आता आज आपण तांदळाची खीर कुकरमध्ये एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. कमी वेळेमध्ये छान रबडीसारखी दाटसर खीर बनवायची ही एक खूप सोपी पद्धत आहे. फक्त काही टिप्स आपल्याला फॉलो कराव्या लागतात आणि प्रमाण अचूक वापरावं लागतं, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला खीर बनवण्यासाठी तांदूळ घ्यायचे. जे मेजरमेंटचे कप असतात त्याने मोजून पाव कप म्हणजेच पन्नास ग्रॅम एवढे हे तांदूळ आहेत. घरातील वाटी कप काहीही तुम्ही हे मोजण्यासाठी घेऊ शकता, पण इथे मी कपाचं प्रमाण देते, अगदी अचूक प्रमाण. आता तांदूळ शक्यतो आपल्याला यासाठी सुगंधित वापरायचा आहे. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. इंद्रायणी, आंबेमोहर, कालीमूछ कुठलाही जो सुगंधित तांदूळ असतो तो तुम्ही यासाठी वापरू शकता. आता आपण हे तांदूळ दोन ते तीन वेळेला अशा पद्धतीने चांगले धुवून घेणार आहोत. दोन तीनदा मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि कमीत कमी वीस मिनटं आपल्याला हे तांदूळ भिजायला ठेवायचे आहेत. आता हे तांदूळ वीस पंचवीस मिनटं मी भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ भिजले गेलेले आहेत. तर हे जे भिजलेले तांदूळ आहेत त्यातले एक ते दीड चमचा तांदूळ मी बाजूला काढून ठेवते आणि उरलेले जे तांदूळ आहेत त्यातलं पाणी काढून टाकायचे आणि ते तांदूळ आपल्याला या कुकरमध्ये घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण दूध घालूयात. एक लिटर दूध घालायचं आपल्याला एव एवढ्या तांदळासाठी. फुल क्रीम दूध वापरायचं. फुल क्रीम दुधाची खीर चवीला चांगली लागते. एकदा याला मिक्स करून घेऊया, ढवळून घेऊयात. आता गॅसची फ्लेम आपल्याला सुरू करायची, कुकरचं झाकण लावायचं आणि अगदी कमी फ्लेमवरती आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. जर हे उतू जात असेल तर अधूनमधून कुकरची वाफ काढून तुम्ही याला हलवूनही घेऊ शकता. फक्त कमी फ्लेमवरती शिजवायचं. बारा ते पंधरा मिनटं लागतात. फक्त जेव्हा आपण कुकरमध्ये शिजायला ठेवतो तर कुकर खूप जास्त आपल्याला अगदी गच्च भरायचा नाही. आता पंधरा मिनटानंतर कुकरची वाफ गेलेली आहे, बघू शकता हे छान दाटसर झालेले तांदूळही व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. आता एकदा याला मिक्स करून घ्यायचे आणि यानंतर आपल्याला याला छान एकदम दाटसर आणि क्रीमी टेक्स्चर देण्यासाठी आपण जे एक ते दीड चमचा तांदूळ भिजवलेले काढून ठेवले होते बाजूला, एका मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये सात आठ आपल्याला भिजवून घेतलेले काजू घालायचे, यामध्ये पाणी घालायचे आणि हे छान आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. एकदम जेवढं बारीक होईल तेवढं याला बारीक करायचं. यामुळे आपली जी खीर आहे त्याला टेक्स्चर खूप छान येते, एकदम क्रीमी होते आपली खीर आणि दाटसरही व्हायला मदत होते. आता हे मिक्सरमधून बघू शकते एकदम छान बारीक झालेलं हे या दुधामध्ये घालायचे.
गॅसची फ्लेम मी पुन्हा सुरू केलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. साधारण अर्धा कप पाणी घेतलेलं आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्यामध्ये आपण तांदूळ आणि काजू एकत्र वाटून घेतले त्यामध्ये, आणि ते पाणी यामध्ये घालते. आवडत असेल किंवा असेल तुमच्याकडे तर केसरचं दूध घालायचं. थोड्या दुधामध्ये केसर घालून ठेवलेलं होतं ते दूध घालते मी यामध्ये आणि ते आपल्याला यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आणि याला थोडंसं शिजवून घेते. एक याला उकळी यायला सुरुवात झाली की आपल्याला यामध्ये साखर घालायची. तर साखर किती घालायची बघा, एक लिटर दूध असेल तर तेवढ्यासाठी शंभर ग्रॅम आपल्याला साखर लागते. पुरेशी होते शंभर ग्रॅम साखर. जास्त गोड आवडत असेल तर एक दोन चमचे वाढवू शकता, पण तांदळाच्या दुप्पट आपल्याला साखर लागते. पन्नास ग्रॅम जर तांदूळ असतील तर शंभर ग्रॅम आपल्याला साखर लागते. आता साखर सगळ्यात शेवटी घालायची. जर साखर तुम्ही आधीच घातली तर तांदूळ व्यवस्थित शिजले जाणार नाहीत आणि आपली खीर व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे साखर सगळ्यात शेवटी घालायची आणि साखर घातल्यानंतरही आपल्याला गॅस लगेच बंद करायचा नाही. साखर घालून त्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आणि म्हणजे साखरही व्यवस्थित त्यामध्ये शिजली जाते आणि मग खीरला चव छान लागते. तर खूप जास्त वेळ लागत नाही, साखर पटकन मेल्ट होते आणि पटकन हे शिजलं जातं. सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालायची, मिक्स करायचे आणि गॅस बंद करायचे. तर पाहू शकता एकदम मस्त रबडीसारखी दाटसर आणि तेवढ्या सोप्या पद्धतीने तांदळाची खीर इथे खाण्यासाठी तयार आहे. याआधी मी आपण जे रेग्युलर खीर बनवतो तांदूळ भाजून त्या पद्धतीच्या खीरची रेसिपीसुद्धा मी मागच्या वर्षी अपलोड केलेली आहे, पोस्ट केलेली आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर पाहू शकता एकदम मस्त अशी आपली तांदळाची खीर इथे खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.